आणि सलग तेहतीस वर्षामध्ये एक वर्ष सोडला, मागचा वर्ष सोडला, त्या तेहतीसव्या वर्षी तेहतीस वर्ष लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते हे प्रकाशन होत आहे. साधारणतः आता मी पण स सदुसष्ट झालेला आहे, तर माझी इच्छा आहे की चाळीस अंक तरी शेठच्या हस्ते प्रकाशन व्हावे.
चला एक वेळ पहिला दिवस गेले तीन चार दिवसापासून दिवाळी अतिशय जोशामध्ये, अतिशय उत्साहामध्ये महाराष्ट्रामध्ये साजरी केली जात आहे. उद्या बलिप्रतिपदा, परवा भाऊबीज, आता पाच सहा दिवस लोकांची ह्या दृष्टीनं इतका उत्साह असतो की मुलाबाळांची खाण्याची चंगळ असते, बाजारात फार मोठी वर्दळ असते. मराठी भाषेतले दिवाळी अंक जे आहेत याचं एक आगळं वेगळं असं एक महत्त्व झालेलं आहे. प्रत्येकाला दिवाळी आली की जसं फटाके खाऊ लागतं तशाच प्रकारे दिवाळी अंकसुद्धा आपल्या हातात येणं जास्त महत्त्वाचं वाटतं. आज इथं आपण वादळवारा, पुन्हा रायगड संदेश आणि क्रांतीकारी भूमी या तीन अंकांचं प्रकाशन इथं करत आहोत. विजय कडू यांचा वादळवारा हा दिवाळी अंक जो आहे तो गेली एकोणचाळीस वर्ष सत तेहतीस तेहतीस वर्ष सतत प्रकाशित होत आहे.
ते तेहतीस.
ती घरगुती समारंभात पण विजय कडू यांची सगळी फॅमिली जी आहे ती याच्यामध्ये अतिशय मेहनत घेत असते. अशा तो वर्षभर ते हा दिवाळी अंक चांगला टिकत असतो. त्यांचा हा दिवाळी अंक जो आहे तो आज प्रकाशित होत आहे. राजभंडारे, राजेंद्र म्हटलं तरी राजभंडारेच म्हणतात सगळं. तर ही क्रांतिकारी भूमी नावानं खरं तर त्यांनी हे नाव जे अंकाचं दिलेलं आहे तर हे अंकच अशा रीतीनं आहे की त्यांचा या अंकामागचा उद्देश जो आहे तो सिद्ध होत असतो. आणि त्या दृष्टीनं ह्या पनवेलची भूमी जी आहे, उरणची भूमी आहे, रायगडची भूमी आहे, ही अशा रीतीनं क्रांतिकारक भूमी आहे. आणि महाराष्ट्र ही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या क्रांतीच्या दृष्टीनं जगात फेमस केलेली आहे आणि त्यांच्या त्यांचाच वारसा घेऊन पुढं जातं. आज इकडं पनवेलचा विकास होत आहे आणि त्याच्यामध्ये विमानतळ हा एक विशेष प्रोजेक्ट आलेला आहे. आज त्यांनी जे मुखपृष्ठ जे आहे ते इतकं चांगलं सजवलं आहे की विमानतळ खरोखर असंच चांगलं असेल आणि त्या दृष्टीनं ह्या विमानतळावर येणार जाणारा खुशीत असणार आणि त्या दृष्टीनं लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ ह्या नावानं त्याचं नामकरण होणार आहे. आणि त्या ह्याच्या अंकामध्ये त्यांनी ह्या पनवेलमधील प्रकल्पग्रस्तांचे सर्व प्रश्न आणि त्याच्याबरोबर प्रकल्पग्रस्तांना काय हवं आहे काय नाही आणि इथले क्रांतिकारक कोण कोण होऊन गेले, कसे होऊन गेले, रायगडपासून, कर्जतपासून, पनवेलपासून, उरणपासून विविध ठिकाणी क्रांतिकारकांनी जे इथं समाजाकरता काम केलेलं आहे त्या दृष्टीनं त्यांनी हे लिहिलेलं आहे. आणि अंकाचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो. एक नेहमी लोकांच्यामध्ये राहणारे, लोकांना हवं असं वाटणारं असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनीसुद्धा या अंकामध्ये एक अतिशय छान अशा रीतीनं दिवाळीचे महत्त्व आणि नात्यावरचे आपले सर्व संबंध हे सर्व याच्यामध्ये आलेले आहेत. आणि त्यांचा हा रायगड संदेश नावाचा दिवाळी अंक आहे, हा प्रकाशित होत आहे.